नमस्कार, Marathi Gruhini चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मतदान नक्की कराच, कारण सतराशे शहात्तरला अमेरिकेमध्ये केवळ एक मत जास्त मिळाल्याने जर्मन भाषेऐवजी इंग्रजी भाषा राष्ट्रभाषा बनली. मतदान नक्की कराच, कारण अठराशे पंच्याहत्तरला फ्रान्समध्ये केवळ एका मताने राजेशाही जाऊन लोकशाही प्रस्थापित झाली. मतदान अवश्य कराच, कारण एकोणीसशे सतराला सरदार पटेल अहमदाबाद महानगरपालिकेची निवडणूक केवळ एका मताने हरले होते. मतदान अवश्य कराच, कारण एकोणीसशे तेवीसला फक्त एक मत जास्त मिळाल्यामुळे हिटलर नाझी पार्टीचा प्रमुख झाला आणि हिटलर युगाची सुरुवात झाली. मतदान अवश्य कराच, कारण एकोणीसशे अठ्ठावन्नला वाजपेयी सरकार फक्त एका मताने पडले होते. मतदान नक्की कराच, कारण दोन हजार आठमध्ये राजस्थानच्या नाथद्वारा सीटवर सी पी जोशी फक्त एका मताने हरले आणि गंमत म्हणजे वेळेअभावी त्यांचा ड्रायव्हरच मतदान करू शकला नव्हता. मत कोणाला द्यायचं ते आपल्या अंतरात्म्याला विचारा. देशाच्या भविष्याकरता, आपल्या मुलांच्या भविष्याकरता कोणाला मतदान करणे गरजेचे आहे हे ठरवा. मनात ठाम निश्चय करून शंभर टक्के मतदान नक्कीच करा.